जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak पंधरावा आत्मदशक समास दहावा सिद्धांत निरूपण नाम. श्रीराम समर्थ. गगनी अवघेची होत जाते, गगना ऐसे तगे नाते, निश्चळी चंचळ नानाते येणेची न्याये. अंधार दाटला बळे, वाटे गगन झाले काळे, रवी किरणे ते पिवळे सवेची वाटे. उदंड हिव जेव्हा पडिले, गमे गगन थंड झाले, उष्ण झळेने वाळले ऐसे वाटे. ऐसे जे काही वाटले ते ते झाले आणि गेले, आकाशासारिखे तगले हे तो घडेना. उत्तम जाणीवेचा जिनस, समजोन पाहे सावकाश, निराभास ते आकाश भास मिथ्या. उदक पसरे वायो पसरे, आत्मा अत्यंतची पसरे, तत्वे तत्व अवघेची पसरे अंतर्यामी. चळते आणि चळेनाते, अंतरी अवघेच कळते, विवरणेची निवळते प्राणीमात्रासी. विवरता विवरता शेवटी, निवृत्तीपदी अखंड भेटी, झाली आणि तुटी होणार नाही. जेथे ज्ञानाचे होते विज्ञान आणि मनाचे होते उन्मन, तत्वनिरसनी अनन्य विवेके होते. वडिलांस शोधून पाहिले, तो चंचळाचे निश्चळ झाले, देव भक्तपण गेले तै ठाई. ठाव म्हणता पदार्थ नाही, पदार्थ मात्र मुळी नाही, जैसे तैसे बोलो काही कळावया. अज्ञानशक्ती निरसली, ज्ञानशक्ती मावळली, वृत्तीशून्य कैसी झाली स्थिती पहा. मुख्य शक्तिपात तो ऐसा, नाही चंचळाचा वळसा, निवांती निवांत कैसा निर्विकारी.
चंचळाची विकार बालटे, ते चंचळची जेथे आटे, चंचळ निश्चळ घनवटे हे तो घडेना. महावाक्याचा विचारू, तेथे संन्यासाच अधिकारू, दैवी कृपेचा जो नरू तोही विवरोन पाहे. संन्यासी म्हणजे षडन्यासी, विचारवंत सर्व संन्यासी, आपली करणी आपणासी निश्चयेसी. जगदीश ओळल्यावरी तेथे कोण अनुमान करी, आता असो हे विचारी विचार जाणती. जे जे विचारी समजले ते ते निस्संग होऊन गेले. देहाभिमानी जे उरले ते देहाभिमान रक्षिती. लक्षी बैसले अलक्ष, उडोन गेला पूर्वपक्ष, हेतुरूपे अंतरसाक्ष तोही मावळला. आकाश आणि पाताळ दोन्ही नामे अंतराळ, काडिता दृश्याचे चडळ अखंड झाले. ते तो अखंडची आहे, मन उपाधी लक्षून पाहे, उपाधी निरासे साहे शब्द कैसा. शब्द पर कल्पने पर, मनबुद्धी अगोचर, विचारे पहावा विचार अंतर्यामी. पाहता पाहता कळू येते, कळले तितुके व्यर्थ जाते. अवघड कैसे बोलावे ते कोण्या प्रकारे. वाक्यार्थ वाच्यांश शोधिला, अलक्षी लक्षांश बुडाला, पुढे समजोन बोला कोणीतरी. शाश्वतास शोधित गेला, तेणे ज्ञानी साच झाला, विकार सांडून मिळाला निर्विकारी. दुःस्वप्न उदंड देखिले, जागे होता लटिके झाले, पुन्हा जरी ते आठविले तरी ते मिथ्या. प्रारब्ध योगे देह असे, असे अथवा नासे, विचार अंतरी बैसे चळेना ऐसा. बीज अग्नीने भाजले, त्याचे वाढणे खुंटले, ज्ञात्यास तैसे झाले वासना बीज.
विचारे निश्चळ झाली बुद्धी, बुद्धीपासी कार्यसिद्धी, पाहता वडिलांची बुद्धी निश्चळी गेली. निश्चळास ध्यातो तो निश्चळ, चंचळास ध्यातो तो चंचळ, भूतांस ध्यातो तो केवळ भूत होय. जो पावला शेवटवरी, तयास हे काहीच न करी, अंतर्निष्ठा बाजीगरी तैसी माया. मिथ्या ऐसे कळू आले, विचाराने सदृढ झाले, अवघे भयची उडाले अकस्मात. उपासनेचे उत्तीर्ण व्हावे, भक्तजने वाढवावे, अंतरी विवेके उमजावे सकळ काही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धांत निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.